स्वार्थी माणूस, स्वार्थ साधणारी तसं पाहिलं ना तर अनेक माणसं हे जीवन व्यतीत करताना आपल्या संपर्कात येत असतात. मला एकट्यालाच असा अनुभव आला असं मी कधीच म्हणत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये काही खूप निस्वार्थी भेटतात, काही स्वार्थी भेटतात. जी लोकं स्वार्थी आहेत त्यांच्या या गुणाच्या बाबतीत प्रचिती उशिरा येते, तोपर्यंत आपलं खूप काही नुकसान झालेलं असतं. या गोष्टी घडत असतात. पण आज मला प्रकर्षाने या मानवाकडे असलेल्या स्वार्थी प्रवृत्तीची भयंकर चीड आली. वास्तविक पाहता माझा एक मित्र, त्याने आणि त्याच्या पत्नीने त्यांच्या मुलाकरवी दिवाळीच्या फराळाचा डबा पाठवला. त्यानिमित्ताने त्या मित्राच्या मुलाची भेट झाली. त्या मित्राला मी तसा पंधरा दिवस महिन्यातनं एकदा गाठीभेटी असायच्या, भेटतो, ख्याली खुशाली समजायची. घरं लांब असल्याकारणाने जाणं येणं तसं होत नाही, पण आवर्जून त्याच्या मिसेसनी दिवाळीच्या फराळाचा डबा पाठवणं म्हणजे थोडीशी जुन्या पद्धतीमध्ये हा प्रकार चालू असायचा. आजकाल हा प्रेम दर्शवण्याचा प्रकार पण हळूहळू लोप पावत चालला आहे. कारण एकतर पूर्वीसारखं कोणीच स्वतःच्या घरामध्ये काही फराळाचं बनवत नाही. लागूपुरतं आजकाल सगळं रेडीमेड मिळतं. ते मागवण्याची एक सवय, एक प्रघात पडलेला आहे. Everything is easily available in market ही समजूत जी आजकालच्या पिढीने करून घेतली आहे आणि त्यानुसार जे जगणं आखलेलं असतं त्याचा हा सगळा परिणाम आहे. खूप हसतमुखाने त्याचं आगमन झालं, डबा मी ॲक्सेप्ट केला. जे काही रिकामं करून मागितलं होतं ते त्याला रिकामं करून दिलं. त्याच्यामध्ये मुद्दाम आणून ठेवलेल्या काही बाजारातल्याच गोष्टी त्या डब्यामध्ये परत त्यांच्याकडं पोचाव्यात या हेतूने दिल्या. गप्पा मारत बसला तो आणि त्यांनी मला एक वाईट बातमी सांगितली. मी सहज चौकशी केली, काय म्हणतायत पप्पा, दीदी काय म्हणते, तुझा अभ्यास कसा चालला आहे, तिचा कसा चालला आहे, what about your further progress, काय तुझ्या ॲम्बिशन्स. तसा हा निवांत आत्ता बऱ्याच दिवसांनी सापडला, त्यामुळं बऱ्याच गप्पा चालू होत्या आमच्या. इन the mean time त्याच्यासाठी कॉफी बनवली गेली, त्याला कॉफी पाजली आणि मग त्याला वाटलं मला माहीत असेल म्हणून त्यांनी काही सांगितलं नाही, पण मला तो बोलला, काका तुम्हाला माहिती आहे ना? म्हटलं काय रे? नाही, पप्पांची बदली झाली मुंबईला. अरे नाही बोलला तो, हा एवढ्यात भेटगाठ नाही आमची, सांगेल तो आता पुढच्या आठवड्यात भेट होईल, किंवा गेल्यावर तू सांग जरा फोन करा म्हणून. मग त्याच्या पुढं मी त्याला विचारलं, आता मग तुम्ही सगळेच जाणार की काय मुंबईला? नाही नाही, सुरुवातीला तसं चाललं होतं काका, पण दीदीचं म्हणणं आहे की नाही, मी पुणं नाही सोडणार, मला परत परत माझ्या शिक्षणात खंड पडून इन्स्टिट्यूट बदलायची नाही आहेत. तिने पप्पांना आग्रह केला, पप्पा तुम्ही अपडाऊन करा किंवा वन्स इन ए वीक या, घर नका हलवू. मग सहज मी प्रश्न केला, अरे आता पप्पांची दगदग तर होणार आहे, सगळाच ताण पडेल, डेली अपडाऊन करणं पण शक्य नाही आहे, रोज जाणं इतकं सोपं नाही आहे, पप्पांचं काम पण खूप असतं वगैरे वगैरे. मी आपल्या मनातल्या त्याला गोष्टी सांगितल्या आणि मी बोलेनच पप्पांना, निरोप दे माझा, ठीक आहे घर हलवू नको, वन्स इन ए वीक तरी ये. हो, शेवटी पप्पा तयार झाले काका. तेच तुम्हाला मी सांगत होतो की आपली मोनी आहे ना, मोनी, मोनी म्हणजे त्यांनी एक फिमेल डॉग पाळलेला होता. अर्थातच भारतीय नस्ल नव्हती ती, पण त्या फिमेल डॉगला जे काही जपायचं आहे, जे काही त्याचं खाणंपिणं बघायचं आहे, ते वास्तविक पाहता या मुलांनी, त्या मुलींनी त्या माझ्या मित्राच्या करायला हरकत नाही आहे, पण त्यांना यत्किंचितही या गोष्टीची सवय नाही. अर्थात या माझ्या मित्राची चूक आहे, त्याने या मुलांना लाडावून ठेवलं. अरे ती फिमेल डॉग सगळ्यांना आनंद देते ना, मग तुम्ही ही कामं वाटून घ्या ना, एकाने तिला आंघोळ घालायचं वाटून घ्या, वन्स इन ए वीक आपण तिला आंघोळ घालतो, रोज तिला फिरायला न्यावं लागतं, अल्टरनेट डे ठरवा तुम्ही, एकेकाने न्या फिरायला. आईलासुद्धा मी बोललो आहे तुमच्या मॉर्निंग वॉकला जाताना तिने न्यावं. पण सगळी जबाबदारी ह्या माझ्या एका मित्राच्या खांद्यावर होती. का तर हा फिमेल डॉग तुम्ही आणलाय. म्हणजे आईवडिलांच्या बाबतीतसुद्धा मुलं कसे स्वार्थी उद्गार काढतात याच्यामुळं मला भयंकर चीड आली.
तिला कुरवाळायचं, तिच्यापासून आनंद तुम्ही घ्यायचा, खूप छान टाइमपास करायचा तिच्यासोबत. पण तिची काही सेवा करावी लागली, खाणं पिणं तिचं, त्या वेळा सांभाळायच्या, तिला फिरायला न्यायचं, तिला शी शू लागल्यावर बाहेर घेऊन जावं लागेल, त्याच्यासाठी कॅरीबॅग सोबत घ्यावी लागेल, ती आनंदाने त्याची पॉटी वगैरे सगळं काढून आणावं लागेल, ते डिस्पोज करावं लागेल. ह्या गोष्टी करायला ही यंग जनरेशन तयार नाही. म्हणूनच अक्षरशः मला या मोठ्या शहरामध्ये मी बऱ्याचदा पाहतो सकाळच्या वेळेस कुत्रं फिरवण्यासाठी व्यक्ती नेमल्या जातात, फॉरेन कल्चर. अरे जर आपल्याला होत नाही आहे ना, तर मग तुम्ही सुरुवातीलाच हा निर्णय घ्यायचा नाही. कुणीही कुटुंबातला एक जण व्यक्ती सुरुवातीला जर असा आग्रह करत असेल तर त्याच वेळेस तुम्ही त्याच्यावर तुटून पडा ना, नको, हे पुढचे जे काही धोके आहेत, पुढं हे आम्हाला जमणार नाही, कोण करणार, अशी प्रश्नावली त्याच वेळेस करायला हवी होती. जेव्हा ते पिल्लू म्हणून घरात आणलं तेव्हा सगळ्यांनी उड्या मारल्या. अर्थात माझ्या मित्राच्या मुलाचा मी काही विरस केला नाही, मी त्याला बोलतं केलं, हां बोल ना, काय म्हणतो, मोनीबद्दल काय, मोनी काय आजारी आहे का? नाही काका, पप्पांची बदली झाली आठ दिवसापूर्वी कळलं. मग पप्पांनी सगळ्यांना विचारलं, कोण करणार आता, मी तर नसणार पाच दिवस, मोनी जेवली का नाही, मोनीला आंघोळ कोण घालणार, मोनीला फिरायला रोज कोण नेणार. तर चक्क आईने तर हात वर केले. मी माझ्या ट्युशनचं कारण सांगितलं, दीदीने पण असंच काहीसं सांगितलं, आम्हाला काही होणार नाही. आणि चक्क एका सुरात तिघांनी सांगितलं, त्या मोनीला काय आम्हाला बघणं होणार नाही, सोडून या, कुठेही कोणालाही द्या. आज विकत आणलेलं हे कुत्र्याचं पिल्लू दोन वर्ष सांभाळलं घरात, तीन वर्ष सांभाळलं, खूप आनंद दिला तिने. अक्षरशः मी दोन तीन वेळा त्या घरी गेलो आहे तर तिला मोकळं सोडलेलं असायचं, ती किती प्रेमाने माझ्याजवळ पण येऊन बसायची. आणि तिला एकदा कळलं की इथं काहीतरी प्रेम मिळतंय, तर ती अक्षरशः मी तिला कुरवाळणं बसत तिला कुरवाळायचो. आणि कुरवाळणं माझं गप्पांच्या ओघात जर कमी झालं किंवा बंद केलं मी, तर ती चक्क माणसासारखा तिचा एक पंजा उचलायची आणि माझ्या हातावर मारायची, म्हणजे मला तू पुन्हा कुरवाळ. हे तिला आवडायचं. कोणत्याही प्राण्याला तुमचा जर एकदा लळा लागला तर मात्र त्याला शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही साथ द्यायला पाहिजे, असं माझं तर प्रांजळ मत आहे. नाहीतर मग त्या फंदातच पडू नका. अक्षरशः मला अंगावर काटे आले नंतरची त्यांनी जी काही कहाणी सांगितली मोनीच्या बाबतीत. नाही मग पप्पांनी विचारलं, दोन दिवस वाट बघितली आमच्या निर्णयाची आणि आता त्यांना जॉईन व्हायचं आहे दिवाळीनंतर, म्हणून आम्ही वसुबारसच्या आदल्या दिवशी तिला एका निर्जन स्थळी सोडून आलो.
मी शॉक झालो. अरे तुम्ही कुत्रं विकत आणता, तीन वर्ष लळा लावता आणि तुम्ही त्या फिमेल डॉगला निर्दयीपणाने कारमध्ये घेऊन जाता. मी त्याला एरिया विचारला, अरे कुठल्या एरियात सोडलं? त्याला इतर कुत्री मारून टाकतील, ती विदेशी नस्ल आहे, असं कसं सोडता तुम्ही? कोणाला तरी विचारायचं, कुठल्या तरी शेल्टर सेंटरला विचारायचं, कोणी ॲडॉप्ट करतंय का बघायचं. अशा पद्धतीने नाही रे तुम्ही या प्राण्यांशी वागलं नाही पाहिजे होतं, असं मी त्याला बोललो. पण तेवढ्यात मी माझी जीभ चावली, मला आवरतं घेतलं मी, कारण मला अशा गोष्टींची भयंकर चीड आहे. एकतर तुम्ही या प्राण्यांना घरापर्यंत आणूच नका, प्राणी पाळायचं मनात आणू नका. तुम्हाला होत नसेल तर या अशा निर्दयी गोष्टी तुमच्या हातनं घडतात तेव्हा मात्र भयंकर चीड येते मला. पण दिवाळीच्या फराळाचा, गोड पदार्थांचा डबा घेऊन आलेल्या व्यक्तीला नाराज करायचं नाही म्हणून मी काही बोललो नाही. आणि चूक त्याची पण नव्हती, चूक माझ्या मित्राची होती. त्याला यथावकाश मी भेटीमध्ये हे विचारणारच आहे. त्याने एखाद्या वेळेस मला जर ऑप्शन विचारला असता ना तरी मी काहीतरी व्यवस्था केली असती. ठीक आहे, पर्सनली मला नसतो वेळ म्हणून मी त्या फंदात पडत नाही, पण या प्राण्यांच्या बाबतीत मी तसा थोडा सेन्सिटिव्ह आहे. त्यातल्या त्यात बीइंग डॉग लवर मला अशी गोष्ट ऐकली की धस्स व्हायला होतं. त्यामुळे मला तर ही गोष्ट मोनीला त्यांनी सोडून दिलं, कारमध्ये नेलं, दरवाजा अलगद उघडला, मुलाला सोबत घेऊन गेला आणि मग दार उघडून लगेच कार तिथनं पसार केली. ती बिचारी मागं धावत होती असा हा मुलगाच तोंडवर करून सांगतोय मला. कारच्या मागं धावून धावून ती दमली आणि कार आपल्या मित्रांनी या सुसाट मारली. पुन्हा मागे वळून बघितलं नाही त्यांनी. आणि ते इतकं दूर नेऊन सोडलंय की त्याला आता परत घरी येणं अशक्य आहे. आता मला या दिवाळीच्या सणामध्ये ही बातमी दिली, एक वेळ फराळाचा डबा त्यांनी मला आणून दिला नसताना तरी चाललं असतं, किंवा ही बातमी न सांगता गेला असताना तरी पण चाललं असतं. का कोणास ठाऊक, पण माझी दिवाळी आता अशा रुखरुखमध्ये जाणार आहे. मला ती मोनीसारखी डोळ्यापुढे दिसतीये, कारण मी तिला पाहिलेलं आहे, दोन तीन वेळा मी घरी गेलो आहे, ती माझ्या जवळ येऊन बसलेली आहे. या मूकप्राण्यावरती असे अत्याचार करणं, त्यांना सोडून देणं निर्दयीपणाचं लक्षण आहे. म्हणजे मनामध्ये तुमच्या काहीच प्रेम नाही, तुम्ही इतरांना दाखवण्यासाठी मूकप्राणी घर घरात तुम्ही ते जनावर आणलं होतं का? ते कुत्रं पाळण्याचा तुम्ही देखावा केला होता का? असा परखड सवाल माझ्या मनात येतो. अर्थात आता ही भडास मला तो जेव्हा भेटेल मित्र तेव्हा नक्की निघणार आहे आणि तो खूप माझ्या शिव्या खाणार आहे. असो, त्यांनी फराळाचा डबा दिला त्या मित्राला, त्याच्या बायकोला लाख लाख मी धन्यवाद म्हणतो. फक्त या मुलानी, माझ्या या पुतण्यानी ही वाईट बातमी सांगितल्याने माझं मन तसं पाहिलं तर खिन्न झालं आहे. आता पुढची दिवाळी कडवटच जाणार, कारण ही आठवण मला प्रचंड रुखरुख लावून जाते. तो माझा स्वभाव आहे, त्याला इलाज नाही.
जे काय घडलंय ते फार चुकीचं घडलंय. एखाद्या घरामध्ये जर असं कुत्रं पाळल्यानंतर कुणी जर सोडून देत असेल कुठेतरी, तर त्यावेळेस तुम्हाला तुमचं अपत्य जर असं कुठं सोडून दिलं तर चालेल का, हा विचार मनात का येत नाही, असा प्रश्न मी ज्या ज्या घरात अशा गोष्टी घडतात त्यांना नक्की विचारू शकतो. म्हणूनच विनंती करेन मी, तुम्हाला जर झेपत नसेल तर गोंडस पिल्लू दिसतंय म्हणून उगीच चार आठ हजार रुपये घालून त्याला घरी आणा आणि दोन तीन वर्ष सांभाळून त्याला सोडा, असं जर करणार असाल तर विनंतीपूर्वक सांगतो मी तुम्हाला, या फंदात पडू नका, पडू नका या फंदात. एखाद्या व्यक्तीला लळा लागल्यानंतर ती व्यक्ती जर दूर गेली तर जसं आपल्याला मनावर आघात होतो, आपल्या डोळ्यातनं आसवं येतात, तसंच असतं हे सुद्धा. तुम्हाला तुम्ही दसपट प्रेम केलं तर तुम्हाला शंभरपट प्रेम देतात. हे तुमची राखण करतात, हे तुमच्या घरातल्या लोकांची सुरक्षितता अगदी आवर्जून बघतात ते. इतर कोणीही तुमच्याकडे जर काही रागात बघितलं, काही मारायला तुम्हाला आलं तर पहा, ही जनावरं त्याच्या अंगावर जातात. कुत्रा असो, बैल असो, आपण पाहतो हे कित्येक ठिकाणी हे घडतंय. आज आपल्या पुण्याच्या जवळ नारायणगाव, जुन्नर या साईडला बिबट्याची दहशत आहे. मध्यंतरी एक बिबट्या बंगल्याच्या कंपाऊंड वॉलवरनं उडी मारली त्यांनी आणि रात्री मोकळं सोडलेलं कुत्रं, पाळलेलं कुत्रं त्याला जबड्यात पकडून घेऊन गेला. आता अशी पण जर घटना घडते आपल्या एरियात तर तुम्हाला इतकं प्रेम पाहिजे की त्या कुत्र्याला सुद्धा कुठे इजा झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीने त्याला एक केज, त्याची बाहेरच्यांना दहशत वाटली पाहिजे, पण त्याला इजा करण्यासाठी आलेल्या प्राण्याला त्याच्यापर्यंत पोहोचता आलं नाही पाहिजे, अशी सुरक्षित जागा त्याला का देत नाहीत लोक, मला हे अजूनही कळत नाही. ज्या विभागामध्ये नारायणगाव जुन्नरमध्ये जर बिबट्यांची दहशत इतकी मोठी आहे की संध्याकाळी लोकं बाहेर पडायला दजत नाहीत, तर मग तुम्ही पाळलेली कुत्री का मोकळी सोडता गॅलरीमध्ये? हा मला त्या कुत्री पाळणाऱ्या लोकांना पण मी सवाल करतो. आता काही लोकं म्हणतील हा स्वतः पाळत नाही, लोकांना सल्ले देतोय. सवाल तो नाही आहे, मी आधीच सांगितलं, जर तुम्हाला झेपत नसेल ना तर या फंदात पडू नका. आपल्याला दूर राहून पण आपल्याला जिथं भेटतील कुत्री त्यांच्यावर प्रेम करता येईल आपल्याला. स्ट्रीट डॉग्सना ही जास्त आवश्यकता आहे, त्यांच्याकडं कोणी प्रेमाने बघत नाही. ठीक आहे, ते चावल्यावर रेबीज होतो, रेबीजचा झालेला नंतर त्याला इलाज नाही आहे, सगळं माहिती आहे, पण ती उगाचच्या उगाच तर कोणाला चावत नाहीत ना, हेही निश्चित आहे. प्रेमाला प्रेमच देतात ते. त्यामुळं त्यांच्यासोबत जर जगायचं असेल आपल्याला तर प्रत्येकाच्या मनामध्ये थोडंसं या कुत्र्यांच्या विषयी प्रेम असलंच पाहिजे. आणि असं पाळल्यानंतर तरी त्याला कुठंतरी निर्जन वस्तीत नेऊन सोडायचं, निर्जन जागा, त्याला मग कुठल्या प्राण्याने अटॅक केला ते मरणार, याचीसुद्धा तुम्हाला चिंता राहत नाही. मग तुम्ही तो देखावाच केला कुत्रं पाळण्याचा.
असं स्पष्ट आणि परखड मत मी व्यक्त करतो आणि अशा घटना कोणत्याही घरी घडू नयेत अशीच मी विनंती करीन. पुन्हा पुन्हा सांगेन मी, आपल्याला झेपेल याला पाळणं का नाही झेपणार हा विचार त्याला घरात आणण्याच्या आधी करा. घरात आणल्यानंतर शेवटच्या श्वासापर्यंत त्याला, त्याचे श्वास थांबेपर्यंत, त्याचं दफन वगैरे तुमच्या हातनंच झालं पाहिजे प्रेमाने, तिथपर्यंत त्याला साथ देण्याचा निर्धार करा. अन्यथा या फंदात कुणीही पडू नका, हीच मी या दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने नम्र विनंती करतो. जे काही घडलं आहे माझ्या मित्राच्या घरात, जे काही त्यांनी केलं आहे ते अत्यंत चुकीचं केलं आहे, हे त्याला मी निक्षून सांगणारच आहे. आणि जे काही आहे ना याचं पातक पाप, जर काही आध्यात्मिकरित्या पाप लागत असेल ना तर नक्की त्याला काही ना काही होणार, हेही त्याला मी सांगायला घाबरणार नाही. कारण ना मला मनस्वी चीड आहे अशा गोष्टींची. नकारे करू नका, छळू त्या प्राण्यांना. मित्रांनो, थोडासा माझा त्रागा झाला आहे, पण हा विषय पण तसा महत्त्वाचा आहे. ठिकठिकाणी अशा घटना जर घडत असतील तर या घटना कमी झाल्या पाहिजेत, हाच माझा हेतू आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ, यातले कंटेंट्स आवडतील. नक्की तुम्ही जागृतीसाठी ठिकठिकाणी हा व्हिडिओ शेअरिंग करा, शेअर करा, जेणेकरून या इतक्या वफादार, इतक्या प्रामाणिक प्राण्यावरती कुठल्या घरातनं असे अत्याचार, असा अन्याय होणार नाही असं मला तरी वाटतं. त्यासाठीच please try to share this video a lot, in maximum groups it should be shared. याच विनंतीसह थांबतो इथंच. पुन्हा भेटूयात अजून एका नव्या विषयासह याच चॅनलवर, कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.